स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातच आता uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक खूप महत्त्वाची मानली जाते आणि याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा ही मुंबईतच झाली. तर मुंबईतील बेस्ट उपक्रमाच्या the best employees cooperative credit society लिमिटेडची निवडणूक जाहीर झाली. निवडणुकीसाठी uddhav thackeray यांची बेस्ट कामगार सेना आणि raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कर्मचारी सेनेची युती झाली आहे. तर या दोन्ही संघटनांचे उत्कर्ष पॅनल एकत्रित निवडणूक लढवणार. त्यात आता ही निवडणूक अठरा ऑगस्टला होणार असल्यानं उत्कर्ष पॅनलचं एक पोस्टर सध्या व्हायरल होत आहे. या पोस्टरवर बाळासाहेब ठाकरे, uddhav thackeray आणि raj thackeray तसंच आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे या सगळ्यांचा फोटो झळकतोय. उत्कर्ष पॅनलला विजयी करण्याचं आव्हान यातून करण्यात येत आहे. तर बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत आणि मनसे नेते संदीप देशपांडे यांच्यामध्ये युतीबाबत मागील काही दिवसांपासून चर्चा सुरू होती असं बोललं जात आहे. तर बेस्टची निवडणूक म्हणजे येणाऱ्या महापालिका निवडणुकीची नांदी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालंय. मतपेढीवर सध्या उद्धव ठाकरेंच्या संघटनेचं वर्चस्व आहे, तर शिवसेनेची फूट पडल्यानंतर आता त्यांच्यासोबत राज ठाकरेंची सेनाही आली आहे. त्यामुळे त्यांचं उत्कर्ष पॅनल हे विरोधकांना धक्का देणार का याची उत्सुकता वाढली आहे. तर uddhav thackeray आणि raj thackeray यांनी अजून तरी महापालिका निवडणुकीसाठी अधिकृतपणे युतीची घोषणा केलेली नाहीये. मात्र दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये तसे संकेत दिले जात आहेत. तर आता स्थानिक स्वराज्य संघटनेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि बेस्ट मधील निवडणुकीच्या निमित्तानं ठाकरे बंधूंनी एकत्रित येत महापालिका निवडणुकीतही युती होणार असल्याचे संकेत दिल्याचं बोललं जात आहे. तर मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत, पण अजून तरी त्यांच्या दोन्ही पक्षांच्या युती जाहीर झालेल्या नाहीयेत. या युतीसाठी uddhav thackeray इच्छुक आहेत अशी घोषणाही त्यांनी यापूर्वी केली आहे. पण raj thackeray मात्र सध्या तरी शांत आहेत. पण आता त्यांनीही मनसे शिवसेना युतीचे संकेत दिलेत. शुक्रवारी मीरा रोड येथे झालेल्या सभेमध्ये राज ठाकरेंनी युती झाल्याशिवाय राहणार नाही असं विधान एका वेगळ्याच मुद्द्यावरून केलं, पण त्याचा संदर्भ हा मनसे शिवसेनेच्या युतीशी जोडला गेला. मीरा रोडच्या सभेत raj thackeray म्हणाले की आपण मराठी लोकांबद्दल बोललो तर त्यांची राष्ट्रीय बातमी होते, पण जेव्हा हेच मराठी लोक काही बोलतात तर काहीही होत नाही, कारण यांना माहिती असतं की सरकार यांच्या मागे आहे. जर महाराष्ट्र सरकारच हिंदी भाषेच्या या गोष्टी इथं लादत असेल तर मग त्यांची हिंमत वाढणारच, असं raj thackeray यांनी स्पष्ट म्हटलं. तर महाराष्ट्रात मराठीच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी आता मराठी भाषेचं राजकारण खऱ्या अर्थानं सुरू झालंय. यामध्ये मराठी माणसाचा रोजगार आणि अस्तित्व याचा मुद्द्यावरून जन्म झालेल्या शिवसेनेसोबत raj thackeray पुन्हा एकदा हात मिळवणी करतील असे संकेत दिले जात आहेत. म्हणून जेव्हा मराठी लोक महाराष्ट्रात वेडं वाकडं वागतील तेव्हा युती झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.